मंडळी नमस्कार, कडक बातमध्ये आपलं स्वागत. तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणत साजरा केला जाणारा सण म्हणजेच मकर संक्रांत. जानेवारी महिन्याला सुरुवात झाली की मकर संक्रांतीबद्दल महिला वर्गात विशेषतः जास्त उत्सुकता पाहायला मिळते. महाराष्ट्रात महिला वर्ग पारंपरिक वेशामध्ये मंदिरात तसंच तीर्थस्थानी जाऊन देवधर्माला waan देण्याचं कार्य करतो. तसंच मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर गंगामध्ये स्नान करणं हिंदू धर्मात पवित्र मानलं जातं. अनेक लोक दानधर्म देखील या दिवसामध्ये करतात. मात्र हे सगळं झालं धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरेनुसार. पण तुम्हाला असा कधी प्रश्न पडलाय का की मकर संक्रांत हा सण शक्यतो चौदा जानेवारी रोजीच का येतो? अपवाद असेल तरच तारीख मागे पुढे होते. मात्र हिंदू धर्माचा हा एकमेव असा सण आहे जो तिथीनुसार साजरा केला जात नाही. खरं तर भारतीय संस्कृतीत अनेक सण वेगवेगळ्या पद्धतीनं आणि कारणानं साजरे होतात. यात निसर्ग पूजनही अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. या सणांपैकी एक महत्त्वाचा सण, चैतन्य घेऊन येणारा सण म्हणजेच मकर संक्रांत. मकर संक्रांत हा सण असा एक सण आहे जो भारतातील विविध राज्यांमध्ये अनेक नावांनी आणि अनेक प्रकारे साजरा केला जातो. वेगवेगळ्या राज्यामध्ये या सणाला वेगवेगळी नावं आहेत. हा सण केवळ भारतातच नाही तर नेपाळ आणि बांगलादेश सारख्या शेजारील देशांमध्येही साजरा होतो. लोक वेगवेगळ्या धार्मिक मान्यतांनुसार हा उत्सव साजरा करतात. परंतु या सणामागे एक खगोलीय घटना आहे, ती म्हणजे सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करण्याच्या प्रक्रियेला संक्रांत असं म्हटलं जातं. सूर्याच्या प्रवेशाचा किंवा बाहेर पडण्याचा अर्थ असा नाही की सूर्य फिरत आहे, तो पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्याच्या प्रक्रियेचा एक भाग आहे. याला परिभ्रमण म्हणतात आणि पृथ्वीला सूर्याची एक परिक्रमा पूर्ण करण्यासाठी एका वर्षाचा वेळ लागतो. हे बारा महिने बारा राशींमध्ये विभागले गेले आहेत. दर महिन्याला सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो आणि ही घटना शक्यतो तेरा, चौदा किंवा पंधरा तारखेलाच घडून येते. मात्र मकर राशीतील सूर्याचं संक्रमण अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. असं म्हटलं जातं की मकर संक्रांतीनंतर दिवस मोठे होतात आणि रात्र लहान होत जाते. अर्थात अशा वेळी तिळाची देखील प्रतिमा दिली जाते की दिवस हा तिळा तिळासारखा मोठा होत जातो. हे तांत्रिकदृष्ट्या बरोबर आहे, कारण उत्तर गोलार्धात चौदा पंधरा जानेवारीपर्यंत सूर्यास्ताची वेळ हळूहळू पुढे सरकते. त्यानंतर एकवीस मार्च ही तारीख येते, तेव्हा दिवस आणि रात्र अगदी समान असतात. त्याला इक्विनॉक्स म्हणतात. याचा अर्थ सूर्य जवळजवळ उत्तर गोलार्धाच्या मध्यभागी असतो. याच मकर संक्रांतीपासून सूर्यास्ताच्या वेळेत हळूहळू बदल होणे म्हणजे हिवाळा कमी होत जातो आणि उन्हाळा वाढायला सुरुवात होते. संक्रांतीला सुगीचा सण असंही म्हणतात. भारतात प्रचलित सर्व हिंदू कॅलेंडर चंद्रावर आधारित आहेत, म्हणूनच हिंदू सणांच्या इंग्रजी तारखा बदलत राहतात. सध्या वापरात असलेल्या कॅलेंडरला ग्रेगोरियन कॅलेंडर म्हणतात, जे सौर कॅलेंडर आहे, म्हणजेच सूर्यावर आधारित कॅलेंडर आहे. मकर संक्रांती हा एक सण आहे जो पृथ्वीपेक्षा सूर्याच्या स्थितीनुसार साजरा केला जातो. म्हणूनच चंद्राच्या स्थितीत थोडासा फेरफार झाल्यामुळे तो कधी चौदा जानेवारीला तर कधी पंधरा जानेवारीला येतो. परंतु सूर्य मुख्य भूमिकेमुळे इंग्रजी तारीख बदलत नाही. धार्मिक रूढीनुसार मकर संक्रांतीबद्दलच्या वेगवेगळ्या आचारसंहिता देखील पाळल्या जातात. संक्रांतीच्या आदल्या दिवशी केल्या जाणाऱ्या सणाला भोगी असं म्हणतात आणि संक्रांतीनंतरच्या दुसऱ्या दिवसाला किंक्रांत असं म्हटलं जातं. याच काळात महिला वर्ग एकत्र येऊन संक्रांत ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकासारखे कार्यक्रम आयोजित करतात. आजच्या व्हिडिओला वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा Kadak Baat.